नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे Dips Facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
सगळ्यात जास्त कमाई केलेले 5 marathi सिनेमे. असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात जास्त कमाई केलेले 5 marathi सिनेमे. पाचव्या नंबरवर आहे कट्यार काळजात घुसली. 2015 साली आलेले या सिनेमाने 40 करोडहून जास्त टर्नओव्हर क्रॉस केला आहे आणि या सिनेमाने पहिल्याच आठवड्यात 4 कोटी कमावले होते. चौथ्या नंबरवर आहे लय भारी. 2014 साली आलेल्या लय भारी या सिनेमाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर 40 करोडपेक्षा जास्त कमाई केली. या सिनेमाने पहिल्या 3 दिवसात 10.15 करोडची कमाई केली, तर पहिल्याच दिवशी 3.10 करोडची कमाई केली. तिसऱ्या नंबरवर आहे पावनखिंड सिनेमा. पावनखिंड या सिनेमाने पहिल्या आठवड्यात तब्बल 11.16 करोडची कमाई केली होती. सिनेमाने एकूण 43.60 कोटीचा गल्ला जमवला आहे. दुसऱ्या नंबरवर येतो तो नटसम्राट. अत्यंत कमी बजेटमध्ये पिक्चर बनला गेला आहे. 2016 साली आलेल्या या सिनेमाने 48 करोड रुपयांचे प्रॉफिट कमावले आहे आणि पहिल्या आठवड्यात 10 करोडचे कलेक्शन केले होते. आणि आता पहिल्या नंबरवर आहे सैराट. 2016 साली आलेल्या या सिनेमाने तब्बल 110 करोडची कमाई केली आणि 100 करोडचा टप्पा पार करणारा सैराट हा मराठीतील पहिला सिनेमा ठरला. एवढेच नाही तर सिनेमाने रिलीज नंतर अवघ्या 3 आठवड्यात या पिक्चरने जवळजवळ 65 करोडची कमाई केली होती.